भोई समाजाच्या आरक्षण व विविध मागण्यासाठी चांदूर रेल्वे येथे 5 सप्टेंबर रोजी उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा नेण्यात आला. या मोर्चात समाजातील युवा नेतृत्व सूरज मेश्राम यांच्या नेतृत्वावर निघाला. या मोर्चाचे अंदाजे 7 ते 8 हजार भोई समाजातील लोकांनी मोठ्या संख्येत सहभाग घेतला होता. मुख्यतः महिला, युवा वर्ग, विद्यार्थी व वृद्धांची, पुरुषांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. जय भोई राजाच्या घोषणा पूर्ण चांदूर रेल्वे शहरात घुमत होत्या. भोई समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे, कारण इतर समाजातील भोई समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण असून भोई समाज हा भटकती करून आदिवासींच्या तेच जगणारा आहे. भोई समाजाला विभागातील सर्वात मोठी मच्छी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात यावी. NDRF मध्ये भोई समाजातील लोकांना 70% नोकरी आरक्षण देण्यात यावे. समाजाला वेगळा विशेष प्रवर्गातून घरकुल मंजूर करण्यात यावे. गावोगावी भोई समाज मंदिर बांधून देण्यात यावे. शिक्षणात समाजातील विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफी किंवा सवलत देण्यात यावी. धरणाच्या मासेमारी कॉन्ट्रॅक्ट भोई समाजाला मिळण्यात यावा. यासारख्या मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. या मोर्चात हजारोंच्या संख्येने भोई समाजातील लोकांचा सहभाग असूनही अतिशय शिस्तबद्ध व शांततेपणे हा मोर्चा यशस्वी झाला. मुख्यतः कोणत्याही राजकीय पक्षाचा सहभाग या मोर्चात नव्हता, तरीही आम्ही साधारण भोई जातीचे व्यक्ती म्हणून समाजात एकरूप होऊन यात सहभागी झालो, असे भोई समाजातील लोकांचे प्रामाणिक मत होते. आमचा भोई समाज हा अतिशय दयनीय परिस्थितीत असून समाज अधोगतीला चालना आहे. समाजाच्या उद्धारासाठी आम्हाला आरक्षण आणि आमच्या मागण्या त्वरित पूर्ण करण्यात याव्यात, नाहीतर पुढची वाटचाल वरील कार्यालयात करू आणि भोई समाज आता जागा झाला आहे. समाजात आता क्रांती घडून येत आहे. भोई समाजाच्या मागण्या शासनाने कराव्या, असे प्रतिपादन भोई समाजाचे युवा नेतृत्व सूरज मेश्राम यांनी केले.
सूरज भाऊ, तुम्हाला नमस्कार. आम्हाला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे होते की तुम्ही जो आज हा मोर्चा काढला, हा तुमच्या नेतृत्वाखाली इथं चांदूर रेल्वे इथे झालेला आहे, तर तुमचा या मोर्चाचा उद्देश काय आहे आणि समोरला युवा पिढीला तुम्ही काय सांगू इच्छिता?
जय भोईराज. मी सूरज मेश्राम, Dhamngaon Rly राहतो. माझा उद्देश असा आहे की आपला भोई वर्गाला आरक्षण मिळालं पाहिजे. आमचं जे आरक्षण आहे, आम्हाला STमधून आरक्षण मिळालं पाहिजे. प्रत्येक लोकाला घरकुल, मच्छी मार्केट, घरकुल, आम्हाला एक व्यवसाय, जॉब, आम्हाला या मागण्या आमच्या आहे सरकारला. आम्हाला एक विदर्भातलं मोठं मच्छी मार्केट आमच्या भागाला द्या, जेणेकरून आमच्या लोकांना काय कुठं ना कुठे रोजगार मिळेल. NDRमध्ये आम्हाला 70% जे आहे ते भोई लोकांना घ्या, कारण भोई लोकांना प्रशिक्षणाची जरूरत राहत नाही. पण आमचं कसं, आमचा हक्क आहे तो, आम्हाला आमचा हक्क पाहिजे. आम्हाला प्रत्येक गावामध्ये समाज मंदिर द्या, प्रत्येक गावात समाज मंदिर द्या.
होते का?
राखी मेश्राम ते आपल्याला युवा पिढीच्या नेतृत्वाबद्दल दोन गोष्टी सांगतील.
नमस्कार, जय भोईराज. मी राखी मेश्राम सुरजुसे छत्रपती संभाजीनगरवरून या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी आलेली आहे. तर सूरज भाऊंनी जो हा मोर्चा काढला तो अतिशय म्हणजे हे खूप गोष्ट खूप अगोदर व्हायला पाहिजे होती. कोणत्याही आपल्याला शासनाने कोणत्याही आपल्याला दुर्लक्ष केलं आहे शासनाने आमच्याकडे आणि आमचा समाज आधीपासूनच भटका असून याला भज ब मध्ये टाकलं, पण ओरिजिनल हा जो समाज आहे हा बिहार, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, ओडिसा, आसाम हा STमध्ये आहे. तर आमची हीच मागणी आहे की आम्हाला जर NTमधून आमच्या समाजाला जर STमध्ये टाकलं तर आमच्या समाजाला रोजगार मिळेल आणि समाजाची अधोगती आता वाढतच चाललेली आहे. तर माझी अशी शासनाला विनंती आहे की त्यांनी आमच्या समाजाला NTमधून STमध्ये टाकावं आणि मुलींना जे आहे युवा वर्गाला शिक्षणासाठी फी एकतर माफ करावी, नाही तर फीमध्ये सवलत द्यावी आणि घरकुल जे आहे घरकुल आमच्या भोई जातीला, भोई समाजाला वेगळे घरकुल असे आम्हाला मान्य करून द्यावे. आणि आपत्ती व्यवस्थापन जे हे आहे NDRF टीममध्ये न घेता आमचा भोई समाज सगळ्या लोकांना वाचवण्याचं काम करतो. तर माझ्या भोई समाजाला 70% त्यामध्ये आरक्षण देऊन 70% जागा आरक्षित करून भोई समाजाला त्यामध्ये रोजगार द्यावा. आणि आमच्या धामणगाव तालुक्यामध्ये एवढ्या ह्याच्यामध्ये मच्छी मार्केट नाही आहे, तर मच्छी मार्केट आम्हाला देण्यात यावे. आणि बाकीचं जे समाज मंदिर आहे, शिक्षण आहे आणि बाकीच्या ज्या योजना आहे, इतर योजनाचा आम्हाला लाभ शासनाकडून मिळत नाही आहे. आणि आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाने सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी आम्हाला सगळ्यांना विनंती आहे, शासनाला मेन करून विनंती आहे की त्यांनी आमच्या समाजाकडे लक्ष द्यावं आणि मागण्या आमच्या मान्य करण्यात याव्या. त्यासाठी आमचा हा धडक मोर्चा होता SDO ऑफिसला. जर या मागण्या आता जर मान्य केला नाही तर आमचा जो मोर्चा आहे आणखी आक्रमक पवित्रा आम्ही घेणार. आणि आम्ही SDOचा आता SDO झालेला आहे, मग जिल्हाधिकारी कार्यालय, मग मंत्रालय आणि त्याच्या पुढे पण आमचे आहे आमच्या जे आंदोलनाचा आम्ही तुम्हाला इशारा देत आहोत. तर शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं ही विनंती.
एक गर्वाची गोष्ट आहे की आपल्या भोई समाजाचा एक मोर्चा आणि भोई समाजात जागृती निर्माण होण्यासाठी ह्या मोर्चाचे आयोजित केलेले आहे आणि युवा पिढीसाठी एक चांगली संधी, सुवर्ण संधी की आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी आपल्याला एका चांगल्या व्यक्तीचे सपोर्ट आणि मार्गदर्शन भेटले. अशाच प्रकारे पुढेही आपल्याला मार्गदर्शन भेटावे म्हणून या युवा पिढींना सर्वांना आग्रहाची विनंती की सूरजभाऊ मेश्राम यांना सपोर्ट करून त्यांची अधिक ताकद वाढवावी ही आमच्या नम्र विनंती आहे. जय भोईराज.
Gajanan Phirke, the sting operation news, Dhamangaon railway.